जुन्नर तालुक्यातील नारायणगाव येथील मीना नदी पात्रात पाण्यात पडलेल्या महिलेला वाचवण्यात पोलीस व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांना यश आलंय. या कामगिरीबद्दल पोलीस व ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे. ही घटना आज 3 ऑगस्ट रोजी नारायणगाव बाजारतळ येथे घडली. याबाबत ग्रामपंचायत कर्मचारी गोपी खंडे यांनी नदीपात्रात बुडालेल्या महिलेला कसं वाचवलं याबाबत स्वतः माहिती दिली आहे. ब्युरो रिपोर्ट, आपला आवाज, नारायणगाव.
नमस्कार.
ज्या पद्धतीने तुम्ही आज एक महिला पाण्यात बुडत होती की जिने म्हणजे आपला जीव देण्याचा प्रयत्न केला, नेमकं काय झालं होतं, काय सांगाल?
रोज दररोजच्या प्रमाणे मी आज शनिवारच्या बाजारात जात होतो. त्या टायमाला मला एक फोन आला की एक वयोवृद्ध महिला पाण्यात पडली आहे, तर तिला वाहून चालली आहे ती. त्या टायमाला मी आणि माझा मित्र ज्ञानेश्वर माने आम्ही दोघंजण तिथं गेलो आणि प्रथमतः बाबूभाऊंना फोन केला. तर बाबूभाऊंनी पोलिसांना फोन केला, पोलीस टीम तिथं आली. त्यानंतर आम्ही त्या महिलेचा भरपूर शोध घेतला. नेवकर पूल, अजून बंधारा त्या ठिकाणी जाऊन पाहतोय तर तिथं काही ती महिला आली नव्हती. त्यानंतर आम्ही हरिस्वामी मंदिरच्या बॅक साईडला पण जाऊन पाहिलं, तिथं नव्हती. त्यानंतर हनुमान मंदिराच्या बॅक साईडला एक ओढा आहे, त्या ओढ्याच्या तिथं आम्ही आवाज देत असता आम्हाला एका महिलेचा आवाज ऐकू आला. त्यानंतर आम्ही खाली उतरलो. खाली उतरताना आम्हाला इतका त्रास झाला की झाडं, चिखल, परत शेण याच्यातून आम्ही वाट काढत आम्ही दोघंजण तिथं गेलो. त्याचबरोबर आमच्याबरोबर पोलीस टीम पण होती. त्यानंतर आम्ही दोरीच्या साहाय्याने त्या महिलेला बांधून वरती काढलं व तिचा जीव वाचवला.
या दरम्यान बराचसा वेळ गेला असेल, मग ती महिला तोपर्यंत पाण्यात कशी अडकली होती, काय सांगाल?
ती महिला चिखलामध्ये अडकली होती, एका झाडाला धरून थांबली होती. ती स्वतःला वाचवण्याचा प्रयत्न करत होती, परंतु पाण्याचा फ्लो जास्त असल्यामुळं तिला काही स्वतःला वाचवता आलं नाही, म्हणून ती एका साईडला उभी होती. मग आम्ही दोघांनी जाऊन आणि एक व्यक्ती होता आमच्यासोबत, ज्यांनी कमरेला दोरी बांधून तिला आम्ही तिघांनी बाहेर काढलं.
जेव्हा तुम्ही काढण्याचा प्रयत्न केला तेव्हा ती नकार देत होती किंवा मला जगायचं नाही वगैरे असं काहीतरी तुम्ही सांगत होता.
हो, ती म्हणत होती की मला जगायचं नाही, कारण एक 8 दिवसापूर्वी तिचा मुलगा मयत झाला, तर त्या टेन्शनमध्ये होती ती. आणि तिने तिच्या नवऱ्यासोबत नदीला आल्या असता तिने नवऱ्याचा हात झटकून नदीमध्ये उडी मारली व स्वतःला म्हटली की मला जगायचंच नाही, मला मरायचंय. त्याच्यामुळे आम्ही प्रयत्न करून तिला बाहेर कसं बसं काढलं.
नक्कीच एक जीव या व्यक्तीने वाचवलेला आहे आणि नदीपात्रामध्ये जीव देण्यासाठी उडी मारली, पाण्यामध्ये खोल पाणी, कारण सातत्याने गेले 15 दिवस पाऊस पडत आहे. या पावसाच्या पाण्याच्या प्रवाहाबरोबर ही महिला वाहत गेली, परंतु सुदैवाने एका बाजूच्या झाडाला तिने पकडलं आणि ती महिला वाचली. आणि या महिलेला वाचवण्यासाठी या गोपी खंडे या नारायणगाव ग्रामपंचायतच्या कर्मचाऱ्याने अतिशय प्रामाणिकपणे आणि आपला जीव धोक्यात घालून तिचे प्राण वाचवले आहेत. नक्कीच आपला आवाजच्या वतीने आपण त्यांचं अभिनंदन करूया. कॅमेरामन नीरजसह मी किरण वाजगे, आपला आवाज, नारायणगाव.